जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आजचं महत्वाचं अपडेट आहे मुंबई पोलीस भरतीविषयी, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. बघा मित्रांनो, एकंदरीत मुंबई पोलीस भरतीचं मैदानी चाचणीचा कट ऑफ लागलेला होता. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की मैदानी चाचणीचं किती कट ऑफ लागलेला आहे, काय लागलेला आहे. तर अशा पद्धतीने अनेक मुलांचा प्रश्न येत होता मला, सर चाचणी कधी होईल, चाचणी कधी होईल, टेस्ट कधी होईल, ड्रायव्हिंग टेस्ट कधी होईल. आणि मित्रांनो, ड्रायव्हिंग टेस्ट सुरू होणार आहे लवकरच. आता हे बघा, या ठिकाणी बघू शकता ड्रायव्हिंग टेस्ट साठी हे ग्राउंड तयार करायचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता जवळपास ग्राउंड तयार झालं. आता तुमची ड्रायव्हिंग टेस्ट सुद्धा लवकरच तयार होणार आहे. मुंबईवाले तयार राहायचं आहे. लवकरात लवकर तुमचं ड्रायव्हिंग टेस्ट होऊन लेखी परीक्षेचं सुद्धा नियोजन आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की मुंबईचं आता जे काही ग्राउंड आहे ते अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आलं आहे. फक्त चालक पदाचेच ग्राउंड राहिलेले आहेत. सॉरी, चालक नाही, आपले कारागृहाचंच बाकी आहे. चालकचं ग्राउंड झालं, मिरिटही लागलं, शिपाईचंही जवळपास ग्राउंड झालेलं आहे. आता फक्त राहिला आहे तो म्हणजे कारागृहाचं, ते पण लवकरात लवकर कंप्लीट होईल. आणि साधारणतः सप्टेंबर बावीस सप्टेंबर सप्टेंबरच्या पुढे कधी पण पेपर होऊ शकतो मित्रांनो. म्हणजे बावीस असं नाही काय म्हणत की बावीस सप्टेंबरलाच होणार, पण बावीस सप्टेंबर हा नियोजित तारीख आहे. थोडाफार प्रमाणात बदल होणार आहे, पुढे जाऊ शकते तारीख अजून. साधारणतः बावीस म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये तुमचं फिक्स आहे काम, कार्यक्रम तुमचं संपणारच आहे. म्हणजे मुंबई पोलीसवाले डायरेक्ट तयार राहायचं आहे लेखी परीक्षा संदर्भात. मित्रांनो, लेखी संदर्भात आता मैदान ड्रायव्हर, पोलीस शिपाई आणि कारागृह यांची लेखी परीक्षा एकाच दिवशी होणार नाही, तर तिन्ही पण परीक्षा वेगवेगळ्या दिवशी होणार आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल सर एकाच दिवशी होते का काय, नाही बाबा, वेगवेगळ्या दिवशी होणार आहे. ठीक आहे, या महत्वाच्या अपडेट आहेत. सोबतच सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे ज्या अनेक विद्यार्थी आहेत ज्यांनी ग्राउंड या वर्षी काही ना काही कारणास्तव मुंबईला पोहोचू शकले नाही, कारण भरपूर मुलांचा मेसेज येतोय मला की सर आम्ही मुंबईला पोहोचू शकलो नाही, टायमावरती जाऊ शकलो नाही, त्यामुळे आमचं ग्राउंड झालेलं नाही, आम्हाला संधी मिळायला पाहिजे. ठीक आहे, काय मिळायला पाहिजे, आम्हाला संधी मिळायला पाहिजे. तर बघा मित्रांनो, मला असं वाटतंय वैयक्तिक शंभर टक्के संधी तुम्हाला भेटेल.
परिपत्रक लवकरच येईल. जेव्हा आता जवळपास ग्राउंड हे अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे, शेवटची तारीख जेव्हा असेल शेवटची, त्या दिवशी त्याच्या अगोदर दोन ते चार दिवस तुम्हाला मेसेज येऊ शकतो. नाही मेसेज आला तर एक परिपत्रक निघेल आणि जसं परिपत्रक निघालं तसं मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. ठीक आहे, त्यामुळे चॅनल आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे तिथं जॉईन करून ठेवा. परिपत्रक निघालं तर ठीक आहे आणि शंभर टक्के परिपत्रक निघालंच, पण कोणाची व्हिडिओची वाट न बघता तुम्ही सुद्धा बघायचंय की याच्यामध्ये काय आहे. तुमचं जे ऑफिशियल वेबसाईट आहे, मुंबईचं ऑफिशियल वेबसाईट आहे, त्या ठिकाणी परिपत्रक आलं का, त्या ठिकाणी सूचना आल्यात का, हे काम तुमचं आहे बाबांनो. एक तर तुम्ही ग्राउंड कोणत्या ना कोणत्या कारणामुळे मिस केलेला आहे, कोणी आजारी होते, कोणी पावसामुळे पोहोचू शकलं नाही, कोणी काय कोणी काय, वेगवेगळ्या मार्गाने तुमचं ग्राउंड स्किप झालेलं आहे, मान्य आहे. पण भाऊ ही सूचना कधी येते काय येते याचं बघायचं काम पण तुझाच आहे, तुझ्या जागेवर कोणी बघणार नाही. त्यामुळे तू स्वतःची काळजी घे, बघ कधी सूचना मिळतायत, कधी परिपत्रक निघतायत, कधी परत एकदा तुम्हाला चान्स भेटतोय, तर परत एकदा तुम्हाला शंभर टक्के चान्स. हे बघा, आतापर्यंत जेवढ्या ठिकाणी पण झाल्यात भरती प्रक्रिया, त्या सर्व ठिकाणी एकदा चान्स सर्वांना मिळालेला आहे. तुम्ही काय वेगळे नाहीये, तुम्हाला सुद्धा चान्स मिळणार, काळजी करू नका. फक्त काय आहे, अपडेट राहा, तुम्ही स्वतः अपडेट राहा, कोणाची वाट न बघता. आणि मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, आता भरपूर मुलं काय करतात, छोट्या छोट्या गोष्टीला छोट्या छोट्या गोष्टीला कॉल करतात. तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे माझी, बघा विनंती आहे सर्वांनी, पोलीस भरतीबद्दल किंवा इतर कोणत्याही गोष्टीबद्दल तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल ना तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा, व्हॉट्सअपला मेसेज करा. शंभर टक्के जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी तुम्हाला रिप्लाय द्यायचा प्रयत्न करणार. कारण असं झालंय मित्रांनो, आता एक फोन ठेवलं, माणूस ग्राउंडमध्ये असतो, माणूस लेक्चर घेत असतो, फोनवर फोन फोनवर फोन खूपच त्रास देतात मला एक छोट्या छोट्या गोष्टीमुळे. हरकत नाही, माहिती आहे भरती चालू आहे, तुम्हाला टेन्शन येतं म्हणून तुम्ही कोण तुम्हाला कोणतरी मार्गदर्शन करायला पाहिजे म्हणून तुम्ही मला कॉल करतात, मान्य आहे. पण मित्रांनो त्याच्याऐवजी जर तुम्ही मेसेजचा वापर केला ना खूप चांगलं होईल, मला पण त्रास कमी होईल आणि मला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी तुम्हाला शंभर टक्के शंभर टक्के रिप्लाय करत जाईल. तुम्हाला काय करायचंय, सेवन नाईन इथं लिहितो बघा, seven nine double seven two nine double zero seven eight या नंबरवरती मेसेज करायचा आहे. तुम्हाला काही प्रश्न असतील ना या नंबरवरती मेसेज करा, रिप्लाय शंभर टक्के भेटणार. नाही पण भेटलं तर त्याच्यावरती व्हिडिओ घेणार, तुमचा जर चांगला विषय असेल तर त्याच्यावरती पर्सनल व्हिडिओ घेणार. ठीक आहे, तर एवढं माझ्यासाठी करा, बाकी तुमच्यासाठी मी आहेच, कधी पण तुमचा प्रॉब्लेम झाला एनी टाइम उभा आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी मी थांबणार आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.